हॅलो नमस्कार मित्रांनो, आज दहावीचा निकाल लागणार आहे. तर बघा मित्रांनो, आज तारीख आहे सत्तावीस मे. आज मित्रांनो दहावीचा रिझल्ट आहे. तुमच्या तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो ऑल the best. तर बघा मित्रांनो, आज तुमचा दहावीचा निकाल ठीक एक वाजता जाहीर होणार आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की तुम्ही तुमचा निकाल कशा प्रकारे चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, ही ऑफिशियल वेबसाईट आहे Maha H S C board dot in. तर ही या ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या लिंकवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला जास्त काही करायचं नाही मित्रांनो, थोडं खाली यायचं आहे. या ठिकाणी भरपूर ऑप्शन आहेत, या ठिकाणी तुम्हाला सूचना वगैरे देण्यात आलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थी कॉर्नर नावाचं एक सेक्शन दिसेल, त्यावरती मित्रांनो तुम्हाला सिंपल क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला निकाल नावाच्या सेक्शनवरती क्लिक करायचं आहे. निकालवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एस एस सी रिझल्ट म्हणून या ठिकाणी एक ऑप्शन दिलेला आहे. याच्यावरती ज्यावेळेस मित्रांनो तुम्ही क्लिक करता त्यावेळेस या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आज दहावीचा निकाल मित्रांनो सत्तावीस मे दोन हजार चोवीस एक वाजता लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला लिंक ऍक्टिव्हेट होईल. तर त्या लिंकवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा जो तुम्हाला टायमर दिसत आहे, हा टायमर एंड झाल्यानंतर या ठिकाणी एक लिंक येईल, त्या लिंकवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा लॉग इन I D आणि आईचं नाव टाकून व्ह्यू रिझल्ट करायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना ऑल the best, खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. आणि जर या व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.